हाय युट्यूब फॅमिली, कशा सगळे बरे आहात का? तर चला आपण आज बनवतो काळ्या मसाल्याचं चिकन, एकदम झणझणीत गावा टाईप. तर त्यासाठी आपण घेतलं आहे खोबरं, घेतलं आहे कांदे घेतले, 2-3 कांदे चांगले भाजून घेतले. त्याबरोबर खोबरं पण आपण भाजतोय. तर 1 किलो चिकन घेतले, तर आपण जास्त खोबरं नाही घालायचं, 2-3च, एक तुकडा जरी घेतला तरी चालेल. त्याबरोबर कांद्याबरोबर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याबरोबर आपण हिरवी मिरची घेतली, तिखट जेवढं लागतं त्या हिशोबाने घ्यायची. आणि गरम मसाला घेतला आहे आपण, खडा गरम मसाला अख्खावाला, तो पण आपण या कांद्यात भाजून घेऊया. तर आपण सगळं मिक्स करून व्यवस्थित असं व्यवस्थित काळं होईल असं भाजून घ्यायचं, कारण आपल्याला काळ्या मसाल्याचं कालवण बनवायचं आहे चिकनचं. ते भाजून झालं आहे व्यवस्थित, आता आपण काढून घेऊया. बघू शकता व्यवस्थित भाजले. त्याचबरोबर आपण 1 किलो चिकन आणले आणि काळ्या मसाल्याचं आपल्याला चिकन बनवायचं एकदम झणझणीत. तर आपण आता त्याला मिक्सरला काढून घेऊया बारीक करून एकदम. बघू शकता, चला मिक्सरला लावू. आपलं वाटून झालंय, बघू शकता तुम्ही. तर आता काढून घेऊ. तसंच आपण कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये तेल घालून घेतलंय. त्याबरोबर आपण हा मसाला सोडून घेऊया कुकरमध्ये. बघू शकता. तर आपल्याला हे काळ्या मसाल्याचं कुकरमध्ये बनवायचं आहे, बॉईल नाही करायचं पहिले. आणि दुसरा पण आपण घाणा आता मिक्सरला काढून घेऊया. तसंच आपल्याला परत बारीक करून घेऊया घाणा. आणि बघू शकता तो आपण टाकून घेऊया कुकरमध्ये. आपल्याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. तसंच आपण आता थोडासा मसाला हलवून घेऊया. बघू शकता काळ्या मसाल्याचं एकदम झणझणीत तरीवाला चिकन. थोडंसं अद्रक लसूण पेस्ट टाकलं.
चांगल्यापैकी हलवून घ्यायचं आहे त्याला. आता टाकूया हळद. एक चमच हळद टाकली. त्याबरोबरच आपण टाकतोय धनिया पावडर. त्यानंतर टाकतोय आपण मीठ. तुम्हाला जेवढं हवं त्यानुसार मीठ घालून घ्यायचे आणि चांगलं खालीवर हलवून घ्यायचं व्यवस्थित. काळ्या मसाल्याचं आहे तर कलर येऊस तर मस्त असं त्याला चिकन घालून घेऊया आता. त्यासोबतच आपला मसाला भाजून झाला आहे. तर 1 किलो चिकन होतं, त्याबरोबर कलेजी आपण नाही हात बाजूला काढली. आता खालीवर करून मस्त असं त्याला व्यवस्थित 5 मिनटं तरी त्याचंवालं खालीवर करून मस्त त्याला चिकनला पाणी सुटूस तर मस्त त्याला फ्राय करून घ्यायचं आहे मस्त मसाल्यामध्ये. त्यानंतरच आपण बाजूला तवा ठेवून घेतला आहे. तर चिकन बनवलं, पण आता त्याच्यासोबत आपल्याला बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर हे तुम्ही नक्की ट्राय करा काळ्या मसाल्याच्या कालवणासोबत. तर आपण इथे घेतलं पीठ बाजरीचं. तर चला भाकरी करायला सुरुवात करूया. तर आपला तवा पण गरम झाला आहे. तर आता हे आपण मिक्स नाही केला, तर आता एक भाकर टाकून घेऊ, मग कुकरला झाकण लावून घेऊया. आपलं कुकरला झाकण लावून झालं आहे, तर भाकर पण आपली तयार होती. तर त्या प्रकारे आपला तवा पण गरम झाला आहे, तर आपण आता भाकर तव्यावर टाकून घेऊया. तर अशी तुम्ही पाणी पण लावून घेते त्यासोबतच. बरेच जण कपड्याने पाणी लावते, पण मी हातानेच पाणी लावते भाकरीला, कारण हाताने व्यवस्थित पाणी लागलं जातं आणि भाकर व्यवस्थित बनते. बघू शकता आपली दुसरी पण भाकर तयार करतोय आपण आता. आणि मित्रांनो, मैत्रिणींनो, असं चिकन बनवून तुम्ही डायरेक्ट बॉईल करू ना बॉईल करता डायरेक्ट तुम्ही चिकन बनवून खाऊ शकता. खूप टेस्टी लागतं. काळ्या मसाल्याचं झणझणीत चिकन असं बनवून आपला टाईम पण कमी लागतो आणि झटपट होणारं चिकन. त्यासोबत आपल्याला बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर असेल तर एकच नंबर. तर असं तुम्ही तुमच्याकडे जर टाईम कमी असेल तर पटापट कुकर काढायचा आणि लावायचा, काळा मसाला भाजायचा, गरम मसाला घ्यायचा आणि लगेच तडका द्यायचा. आता इथं मी घेतले आपली दुसरी भाकर पण तयार करते, कारण मी काळ्या मसाल्याचं जर चिकनचं किंवा मटनचं कालवण असेल तर मी 100% भाकरच बनवते. सगळ्यांना भाकर आवडते. तर मस्त 4-5 भाकरी बनवून घ्यायच्या, मस्त चिकन झणझणीत काळ्या मसाल्याचं बनवून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही पण नक्की असं चिकन बनवायचं ट्राय करा. मस्त बनवा, बाजरीची भाकरी टाका, तुमच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. आपली भाकर झाली एका साईडनं, तर आपण शेकून घेऊ गॅसवर. गॅसवर शेकल्याने काय होतं मैत्रिणींनो की ती टाईम पण कमी लागतो आणि भाकर कुरकुरीत शेकली जाते आणि व्यवस्थित शेकली जाते. त्यामुळं तव्यावर शेकायच्या आधी आपण गॅसवर शेकून घेतो आणि कडक पण होते चांगले. असं वाटतं का चुलीवरच बनवली आपण. अशा पद्धतीने आपली भाकर तयार आहे. तर आपण दुसरी भाकर पण टाकून घेऊया. पाणी लावून घेऊया. आता आपण तिसऱ्या भाकरीची तयारी करतोय. बघू शकता, पलटी मारून घेऊया भाकरीला. त्यासोबतच आता कुकरच्या 2 शिट्ट्या व्हायलाच येतील. ते बघा, आपण कुकर 4 भाकऱ्या बनवून घेतलाय. भाकर बघू शकता किती छान आले. त्यासोबतच आपण घेतले भाकर घेतले, चिकन घेतलं, कांदा लिंबू घेतलाय. तर चला, माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि असं चिकन बनवून खा, तुमच्या परिवाराला घाला आणि तुम्ही पण खा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तुमच्या मित्राबरोबर शेअर करा. तर चला मित्रांनो, बाय. मस्त खा, स्वस्त राहा. चला तर बाय यूट्यूब फॅमिली. व्हिडिओला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.